अवचितवाडी.
हा, साखर करा पाच किलो, अं, शेंगदाणे करा दोन किलो, हा तेल करा पाच पॅकेट.
पाच किलो, दोन किलो. दोन डोक्याला एवढं काय पाहिजे तुम्हाला?
अहो म्हणजे
ओ शामराव, हे जरा ही बॅग धरा, ह्या पिशवीमध्ये सगळा किराणा भरून द्या. तुम्हाला व्हॉट्सअपला मी यादी पाठवलेली, पटकन द्या जरा मला.
देतो ना, हिचं झालं का लगेच तुला देतो.
शामराव, माझ्या घरी पाहुणे येणार आहेत, अर्जंट आहे मला. तिला काय येईन मी दोन डोके घरी, आणि त्यांना कधी केलं आणि कधी खाल्लं तर असं खाऊन कोणता अंगी लागत आहे? तिच्या अंगावर मांस नाही आणि त्या जालूभाऊच्या अंगावर नाही.
ते खरंच आहे म्हणा.
काय अहो धडधडीत तुम्ही आम्ही दोघांचा अपमान करताय, पटतं का सुगंधताई तुम्हाला? आणि तुम्ही आधी आला म्हणजे हा मी आधी आले, इथं येऊन यादी करते मी, तुम्ही काय केलं हो?
अगं मी अगोदरच यादी पाठवली व्हॉट्सअपवर, तू आता यादी सांगू राहिली.
होय पाठवली का?
व्हॉट्सअपला झालेली यादी.
हा,
हा
आणि ते कशी पाठवायची?
ते जालूभाऊजीला विचारते, सांगतील व्हॉट्सअपला यादी कशी पाठवायची.
हम्म.
Sugandha, पण आज लयच भारी दिसेल बरं का तू एकदम, साडी बिडी मस्त आहे एकदम.
शामराव, आजूबाजूला माणसं बघत जा, कोणासमोर कधी काही बोलायचं. पण मला एक म्हणायचंय, काय गरज आहे कुणाला काही बोलायची?
पण तुझं कौतुक केलं म्हणून काय बिघडलं? रुपा आपलीच वहिनी आहे, तिला काय एवढं वाटायचंय? तू
ऐ, काय आपलीच आहे, आपलीच म्हणजे मी फक्त माझ्या नवऱ्याची आहे, बाकी कुणाची नाही.
अहो म्हणजे तसं नाही बोललो मी, आपलीच म्हणजे बा आपल्या गावातलीच आहे.
मग
मी तिच्या समोर बोललो तर काय झालं, चांगली दिसते तर कौतुक केलं. सांगा बरं
पण कशाला असं बायांना बोलता, चांगलं दिसतं वंगाळ दिसतं, तुम्हाला काय घेणं नाही त्याशी?
आता पहा बरं त्या किती गुडगुडीत दिसता आणि तुम्ही पहा बरं खाऊन वाळून चालल्या, पर नवरा घालतो का नाही खायला काय माहित तुम्हाला.
अयो कशी बोलतात भया, तुम्ही ते सण करताय, मी सण करणार नाही. आणि तुम्ही काय माझ्या नवऱ्याला सांगता, माझ्या नवरा मरणाच खायला घालतो. आता माझं अंग तसं आहे, माझं झालंय असं की बोकडावानी खाणं, अंग लाकडावानी, त्याला मी काय करणार?
हा ते खरंच आहे म्हणा.
अहो ते असे बोलते, तुम्हाला काय वाटत नाही का?
अहो अगं बाई, त्यांना लय वेळेस समजून सांगितलं का नीट आहे, त्याच्यामुळे ती बायको किती काय त्यांना बडबड करत राहते. शामराव, पांचटपणा बंद करा, माझी यादी पूर्ण करा, घरपोच करा मला किराणा.
आता कौतुक केलं गिऱ्हाईकाचं तर काय झालं त्याच्यात एवढं मी म्हणतो.
प्रत्येक गिरायकाचं कौतुक करू करू दुकान बंद पडायला आलं फार.
हा
बरं देतो तुझी पाठवून घरपोच, नको बडबड करू.
हा
नको बाया, मी बी इथं थांबत नाही, मी माझ्या नवऱ्याला पाठवून देते, माझ्या नवऱ्याकडे द्या तुम्ही यादी. काय ते सामान काय बाय, मला तर सुचना बाय असलं ऐकून काय बोलावं काय नाही.
चाल मग. हा, आणि माझी पटकन घरपोच करा किराणा.
हा ना सुधरा मला काय
चाल ग बाई.
आईला मोकर बोललो बच्चा, आईला डोक्याला ताण, ही जालीची बायको लयच आगावे.
घेता
अगं ते असंच आहे बधीर डोक्याचं, त्याचा भेजा गुडघ्यामध्ये असा बी.
म्हणून तर मी आले ना. हम्म हे काय ह्यांचाच मित्र आहे ना त्यो.
हा शामराव.
कोण?
कोण म्हणजे काय झालं, कसं बोलत होतो बायांना, एकाला तर धड बोलतो का?
त्याला काय झालं?
आज मला कळलं त्यांचं खरं रूप. घरी आलं तो पाक वहिनी वहिनी करतो आणि दुकानात गेलो मला काय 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 बोललं माहिती का?
कोण श्याम्या?
मग
तुला बोलायची कस काय टाप झाली त्याची?
मग मला म्हणतो तुमच्या नवऱ्याचा जीवच नाही तुमच्यावर, बघा तुम्ही असं अंगाने लाकड आहे, आणि ह्यांना म्हणतो बघा हे कसं खाऊन पिऊन दणदणीत आहे, तुम्ही काय मला कमी करता खायला?
अरे तुला कुठं कमी करतो, तुला माहित नाही का मी किती देतोय तुला खायला?
हा मग आणि ते बी तसे बोलतात ते.
पण श्याम्याची कस काय टाप झाली तुला बोलायची?
कस काय म्हणजे आता बोलून घेतलं त्यांनी.
हा ना, तुम्ही जा आता.
सांगा ना अजून काय काय बोलत होते.
मला म्हणे तुलाच गुटगुटीत झाली आणि तुला काही खाल्लं का अंगी लागत. आता याच्या घरचं खायला जाते का मी? आता मी तरी काय करू, पाणी पिलं तरी मला पचत होते, कारण मन मन चांगलं आहे, मी त्याला सांगितलं तसं तसं तुमचं चांगलंच आहे असं म्हटले. बरं जाऊ द्या, जाऊ का आम्ही
लय राग आलाय मला, तुम्ही जा बरं आता घरी जा, मी बघतो त्याच्या
हा बघा.
आता?
काय त्याच्याकडे जातो ना मग.
चालले होय लगेच बोलायला.
हा लगेच बघतो, तुम्ही जा.
हा ठीक आहे,
चाल बाई.
श्याम
बरं झालं ह्याला सांगितलं.
हो deputy, त्या श्याम्याला सु- सुधरून सांगा बरं का तुमच्या भाषेत.
काय झालं रे?
अहो तू बायांना काही बोलतोय.
कोणत्या बायाला बोलला?
कोणत्या बायांना म्हणजे माझ्या बायकोला म्हणला लय लुकडी झाली आणि लय अं, सुगंधाला म्हणतो लय गुटगुटीत दिसती ना आमकन तमकन, हात धरतोय.
तू त्याला घरी कशाला येऊन देतो मग?
घरी नाही दुकानात म्हणतोय, दुकानात गेल्या बायांना की लय गुटगुटीत दिसतीन, तुला भारी दिसतीन.
काय म्हणतोय?
अं, सुग सुगंधाला बी बोलतोय, माझ्या बायकोला बोलतोय, पण सुगंधाला बोलायचं काय ग- गरज आहे का त्याला?
कोणला म्हणला? अरे तुला नेमका राग कोणता आला? तो बायकोला बोलायला आला का सुगंधाला बोलायला आला?
दोघींना बोलल्याला आलाय.
मग आता काय करायचं याच्यावर?
मी त्याला सोडणार नाही, त्याला आहे ना एका बुक्की त्याची ना थोबडून ते फोडून टाकतो. कोणत्याच बायाला बोलला नाही पाहिजे आजपर्यंत गावात, आज त्याची जीभच उचलली नाही पाहिजे.
तो थोबाड फोडल्याने त्याचं तो बाय बायाला बोलायला सोडीन का? थोबाड फोडल्यावर त्याची जास्त जीभ बॉल वाल करीन दात पडल्यावर.
कस काय?
हा अरे भाऊ, त्याला सवय लागली, एखाद्याला सवय लागली असती ती बायांसंग फ्लटिंग करायची, बोलायची, इचित्र भाऊ हे करायची. त्याला आहे ना मारून मारून जमणार नाही, आपण करू काहीतरी, येड्यावरून करू नको तसं.
मग काय करू मी त्याला बांधू? काय करायचं त्याला मग?
तू जाय घरी पळ, मोकळा नाही सोडा तू.
मोकळा सोडायचा काय?
कुठं किराणा दुकान आहे, कुठं मोकळा सोडाय त्याला? आपण करू काहीतरी, हानू मारू नको, हानू मारून प्रश्न सुटत नाही.
अहो मा बायकोला बोललाय.
चल.
यायला ह्या दोन दोन याद्या भरायच्या, जेवायला भेटायचं नाही बुवा, हे नेऊन द्यायची एक तर
बस
ए, वर तरी थंड बिंड.
घेतो.
वैताग डोक्याला पोर.
अयो शामराव, साप गेला इथं.
काय साप गेला?
हा या का इथं गेला कोपऱ्यात.
अय्यो.
लय मोठे आहे. पायाला चावलं बिवलं नाही ना?
नाही नाही, मी बरोबर आलो इकडे बाहेर.
लय काळा भंगार होता, लय बॅक लय बेकार होता एवढा असा.
हा लांब आहे नाग बी घे काय
हा नागच वाटतोय मला.
फुसफुस करीत होता.
अशी फणी होती, एवढी फणी होती
हा
अयो अरे मग सांग आता काय मारा ना त्याला.
होतीची.
ओ
हा मारा म्हणजे तुम्ही पळत होता ना बाहेर, आम्ही मारितो म्हणजे आम्हाला दातला आतमध्ये मारा.
डास डासला बिसला तर आपल्याला.
हा मग
अरे असं कुठं असं करावं तुम्ही, चांगली तरणी पोर आहे ना, जा ना या तू कर ना.
नको भो, जाऊ दे, दुसऱ्या दुकानात जाऊ चल.
हा.
ए, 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 यार काढ लागा ना. आईला आता दुकानात कसं जाऊ मी? दुकानात तरी कसं जावा? हुस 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 हुस. आईला
ए अरे काय मांजर घुसले काय? काय झालं?
अहो deputy इकडे आण deputy, कावाचा वाट पाहतोय राव, रस्त्यावर कोणी दिसतं का नाही मला?
काय रे काय झालं?
deputy दुकानात साप घुसलाय.
साप घुसला कवा?
हा ना, चांगला भला लांबलं तर काळा असा फार हे नागची.
ए श्याम्या, साईडला सर, साईडला सर. अरे तू
झाल्या चाल्या बघ ना तू साप काळा भंगार वापऱ्या त्या गावाच्या गोणीपाशी.
कुठे कुठे?
अरे बाप रे, दहा चाका आहे.
हो deputy मला दाखवा ना,
अरे,
ते केवढा आहे deputy, ते बिळात जर शिरला ना निघायचंच नाही.
मला वाटलं मला वाटलं इकडे आलाय काय नू.
मला कसं दिसाना तो कुठे दिसाना कसा मला तो?
अरे बाप रे, ह्यो लय मोठा साप आहे. श्याम्या जाऊ नका दुकानामध्ये, तुला सांगतो कायमचा मुक्षीन तू वर जाशील.
नाही हो, मी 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 बघा आता बाहेर उभा आहे मी. हो नाही अहो deputy मग काढा ना त्याला बाहेर, मारा ना त्याला.
अरे पाठ करू नको, उभा राहू. मागच्या बिळात जर शिरला ना निघायचाच नाही.
अरे तू काय मला मला
येडा बिडा झाला काय झाल्या?
केवढा आहे त्यो.
जाल्या, आता जाल्या मी मस्त साप मारतो, म्हणजे जाल्या तुला मारता येईन का?
हा ए मी पाप करू काय?
मारता येईन?
नाही भाऊ, आपण नाही मारणार.
काय करायचं रे आता?
हो बघा ना काहीतरी तुम्ही के
मी काय बघू, माझा मित्र आहे ये बाळा ये बाहेर ये, याच्या दुकानाच्या बाहेर जाय.
हा
अहो हुसका ना त्याला.
माझा मित्र आहे का तो?
श्याम्या हुसकाना हुसकाना न करू.
एक काम कर, तू काय कर इकडच्या साईडने जा टाकतो मला.
हुस हुस. नाही हो भाऊ, मी नाही जायचो आत, घुसला पाय जमेत मग काय करू मी?
घाबरी तर कमवून आत आहे तिकडं. मी काय म्हणतोय, एक काम कर, सरपंच मित्राला फोन लाव.
माझ्याकडे नाही नंबर कोणाचा नाही ना.
आकाश भाऊचा नंबर नाही काय त्याच्या अख्ख्या जगात त्या आकाश भाऊ जाधव सर्प मित्र यांचा नंबर आहे आणि तुझ्याकडे नंबर नाही होय आकाश भाऊचा.
अरे लाव, काय शेफ्टी होती बाबा, हातभर हातभर
लाव फोन लाव.
अरे थांबा ना जरशी, गाडू नका, सापूर लक्ष द्या.
शेफ्टी.
आणि मी पाहतो.
हॅलो आकाश भाऊ नमस्ते, deputy बोलतोय अवचितवाडी मधून.
अरे वाजू नको ना ते भीतीच्या.
हा अहो काय नाही, गावामध्ये ना आपला शामराव नाही का, हा किराणा दुकानावाला, त्याच्या आहे ना दुकानामध्ये साप घुसलाय. हा मोठाच आहे बरं का, किंग कोबराचे, लय मोठी फडी काढतो, काळा भंगार आहे एकदम.
आता अवघड आहे भाऊ
तुम्ही कुठे येत? कुठं? नागालँडला. आणि कधी गेले? कवा कधी येणार परत? आईला आकाश भाऊ भाऊ लय मोठं साप आहे हो. कोणी आहेत का पोरं बिरं तुमचे? पोरं सहित गेले
फिरायला.
फिरायला नाही ना तिथं साप हे करू राहिले का, व्हिडिओ वगैरे काढू का साप?
मग
अहो मग आता काय करायचो, गावातच बघावं लागेल. बर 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 चालेल. अहो अरे आकाश भाऊ जाधव याला येत, नागालँडला आहेत.
होय
आता
हा ते म्हणले मला शक्य नाही यायला, तिथं त्यांचे व्हिडिओ वगैरे चालू आहेत नागाचे मोठमोठाले.
मा दुसरं दुसरं कोणी आहे का मग?
दुसरं कोण आहे आता, सगळ्यात मोठी टीम रेस्क्यू करायची त्यांचीच आहे,
होय
हा
आपले आकाश भाऊची.
आईला मध्ये आत होय.
ए अरे झाप नाही ते, टुपे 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 इकडं साप इकडे भाऊ.
पाईप पंपाचा.
ए सावध राय
हा
हा
आणि ना कोणाला तरी बोलव, आमची तर ताकद नाही भाऊ. चल झाल्या.
हो deputy मला सोडून जाऊ नका रे deputy. आईला अवघड झालं बा आता. दुकानात जाईन, दुकानात लावून घेतो मी. जाईल दुकानात नाही जात मी आता. दुकान लावलं तर बाहेर काच जाईन मग त्यो. आईला काय कळना भाऊ मला आता. जाऊ दे दुकान तर लावतो मी. जीव जीव महत्वाचा माझा.
शंभर
हो वहिनी
गचकल्ला जाय एक जण.
गचकल काय, मीच गचकला असतो काय असं काऊन केलं तुम्ही?
असं तुम्ही बसलाय सर्जेराव सारखं.
म्हणजे
नाही जाऊ द्या. हे काय करताय इथं?
अहो तुम्हाला सांगतो दुकानात आहे ना लय मोठा साप घुसलाय.
अयो, दुकान बंद करूनच बसलाय तुम्ही तर.
हा मग काय आज जायची आपली हिंमत नाही भाऊ.
साप घुसलाय?
हा
अहो काय सापाला भेता? अहो माझ्या नवऱ्याला सांगायचं ना, असा नवरा माझा आपटून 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 साप मारतो. लय खतरनाक आहे माझा नवरा.
हा असं ना, आता जेवून गेला त्यो, ढोगाला लाव पाय लावून पाय पळाला त्यो.
हा
आता आपल्या काय ढोंगाला पाय लावून पळाला त्यो.
हा हा तुम्हाला तर सुधरणा बी काय बोलायचं. अहो उघडा, मी आहे की, मी बघते कसा आहे त्यो.
तू तू साप आला.
हा अहो मी घाबरत नाही, असले साप आपल्यासाठी छाट आहेत.
हा
हा तुम्ही उघडा. अहो काय गड्यासारखं गडी आणि बायावानी भिवून बसलाय, उठा उघडा ते.
तुम्ही इथे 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 उघडतो
काय भेतोय बाई माणूस खरंच. भाऊजी लय अवघड आहे बाबा तुमचं. अहो वाडा.
नको येईन का बाहेर.
अहो नाही येत, आला तर मी त्याला हाय ना दिसते, तो मला बघून लगेच पळून जाईन. हा या या या. अयो, लय मोठा साप आहे, लय मोठा आहे.
हा मी त्याच्या
अयो, एवढा एवढा पण नाही, एवढा नाही नाही एवढा पण नाही, लय मोठा साप आहे.
हा
असं फुसफुस करत होता मला बघून.
करणारच ना, नागिनीला पाहिलं फुसफुस नाही करायचं काय घरी.
काय बोलताय?
हा काय
अयो लय घाबरले मी. नाही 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 नाही, ह्यो ना साप येणा कोंडा असल.
हा हे नको.
हा त्यो मला ना ह्यांनी पिक्चर दाखवला होता, तुझ्यामध्ये तसंच साप होता, असं मोठा लोट. हा तू येडा कोंडाच आहे.
ओ वहिनी घाबरू नका देऊ राव तुम्ही मला एवढं.
तुम्ही काय आतमध्ये जाऊ नका, नाहीतर ना सगळंच कंदरन तुम्हाला.
अयो
बघा मग, नाहीतर सर्व कपळ होईन तुमचं.
ओ वहिनी, हो हो
अयो आला काय? नाही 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 नाही, मला वाटलं आला. बाई कसले घाबरताय तुम्ही का
हो तुम्ही जा बरं, तुम्ही जा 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 लवकर जा.
बाई?
तुम्ही
आतमध्ये जाऊ नका, नाहीतर आज तुमचा कार्यक्रमच होईल.
नाही मी इकडे थांबतो.
काय आमचं दुकानाला टाळावं लागत.
ओ असं काही
नका जाऊ, आम्हाला गरज आहे, आम्हाला राशन पाणी मिळायचं नाही. वा, अहो, आला, आला, आला.
हो हो आईला आल्या ना जाल्याचे खानदानाचे यांना कोंडा आपली येडी काय म्हणते जाऊन तिकडे मूर्ती. अयो टाय रे शाळेला घाबरलो तुम्ही. बस हो का नाही इथं? दुकानच खाली गेली. हो काय करू काय कळणार मला.
हो शामराव, हो माझा किराणा कुठे आहे?
हा दुकानात.
दुकानात काय करतोय? माझ्या घरी पाहुणे येतात, तो आणून द्यायचा ना लवकर.
येडीबिडी झाली काय तू? माझ्या दुकानात साप घुसलाय माहितीये का तुला?
साप घुसला? असा कसा का साप घुसला? तुम्ही काय करत होतो साप घुसूस तर मधी?
आता मला सांगून घुसला का तो? शामराव येऊ का दुकानात?
शामराव आता माझा किराणा कधी भेटणार? तो सापाचा जाऊ दे तिकडं.
साप निघला का मग देईन तुला आणून मी.
हो तू कधी निघ ते पाहुण्यांना काय खाऊ घालू मी?
तर साप खाऊ घाल आपलं ते काहीतरी खाऊ घाल दुसरं.
नाही नाही, मला पहिले किराणा दे तुम्ही.
एक काम करते का, दुकान उघडून देतो, तू तुझ्या हाताने घेऊन ये.
काय? हा तुमचं काय म्हणणं आहे? त्या सापाने मला खावा का?
आणि मग बरोबर आहे, मग तुला काय वाटतं मला खावा का साप? आणि येडीबिडी झाली काय तू? तू आहे ना साप भला म्हणजे लय मोठा साप आहे, काळा पाना बिना
तुमच्यासारखाच असेल तो विषारी, एक काम धडाचं करत नाही.
काही काय काही काही बोलत तू, जा देतो तुला आणून नंतर मी.
लवकर आणून द्या.
लवकर मला नाही माहित, जेव्हा साप निघन तेव्हा देईन आणून.
अयो.
काय बाई आहे होई, जाऊ दे. काय राव deputy, हा कुशाल दोघं इथं आरामशीर बसलात. ते या मित्राचं काय चाललंय, काय काय होतं तुम्हाला कळतं का नाही? काही काय चाललंय म्हणजे भाऊ दुकानात जाता ना मला एवढा मोठा साप घुसला आणि तुम्ही खुशाल आराम चाललाय तुमचा इथं.
काय चाललंय? मग त्या सापालाच घेणं मित्र करून तुझ्या सोबत राहीन मस्त पैकी.
काय
बरोबर आहे. त्या सापाला दोन चार दिवस त्याच्याच पैसे राय मित्र करून घे, म्हणजे तो सकाळच्या बाहेर दुकानाच्या आधी तुला सांगायला येत जाईल कोण गिरायक आलंय कोण नाही.
काय मस्करी लावले राव तुम्ही इथं, पोटा पाण्याचा प्रश्न आहे माझ्या. अहो आलेलं गिरेक सुद्धा देता येईना मला, दुकानात शिरता येईना मला.
मग मस्करी कोण करतं? आम्ही करतो का तू करतो?
हा
मला सांग, साप घोसल्यानंतर आम्ही काय करणार आहेत?
हा
हा आम्ही मारू का?
काढायचा ना त्यो, मारायचा ना त्यो बाहेर काढून.
अरे भाऊ तो साप काय सोप्पा आहे का? साप असा रागाने बघतोय माणसाकड, कोणच्या जन्मीचा वैर येतोय असं काय माहिती.
हा राव दे ना दोन चार दिवस दुकान बंद, काय मरशील काय?
राहू दे दोन चार दिवस.
ए येड्या, दोन चार दिवस दुकान बंद म्हणलं गिऱ्हाईक सगळं जाईन ना माझं.
हा लय जसा जपतो गिरायकाला डेपोटीस बघा गिरायक जाईन याच.
श्याम्या त्याला तो दुकान आवडले, गावात काही किराणा दुकान नाहीत का? पण तो याकडे का आला? तो म्हणला असं श्याम्याचं दुकान भरलेलं असतं कायम, आहे का नाही, गजबजलेलं असतं.
हा त्याच्यामुळे बसलाय साप, बसू ती.
हा बसू दे जरा चार पाच दिवस बसू दे, तू घरी आराम कर.
हो असं ना करू राव, कोणाला तरी बोलवा नाही तर मग ते वन खात्याचे लोक त्यांना बोलवा ना.
हा
तू तुझ्याकडे फोन नाही का? तू बोलव ना वन खात्याचं पोत. हा
मी अहो, मग गावचे उपसरपंच आहेत तुम्ही, तुम्ही नाही बोलायचं मग कोणी बोलायचं? असं ना करू राव, एक माणूस आडा पडला तर तुम्ही त्याला मदत करेना.
राहू दे महिनाभर बंद राहिले मरशील काय उपाशी?
काय काय बोलतोय जाल्या, अरे जरा मित्राचा विचार कर तू.
काय विचार कर, तुला लाज वाटली पाहिजे ना. भया माणसं आले का लय गुलगुल बोलतो ह्यो, आणि सामान देताना गपक्याच हात हादरतो असा.
ए, काही काय काय बोलतो तू?
तेव्हा नाही ला काय वाटत
मी कोणाचा हात धरला कुठं?
कोणाचा?
ए मग मी बी ऐकलंय बरं का, तू बाया माणसाचा हात धरतो मग तुला साप धरायला काय हरकत आहे?
हा
बाया माणसाच्या मनगटावर साप असतो, गपक्याच धरायचा मुका घ्यायचा सापाचा.
हा
हा हो मग
काही काही बोलू नका तुम्ही deputy. अहो गिऱ्हाईक असतं, गोड बोलला की त्याशिवाय गिऱ्हाईक कसं दुकानात येईन?
हम्म गिराईक सुगंधाला काय म्हणतोय माहिती का, लय गुटगुटीत झाला. आणि माझ्या बायकोला म्हणतोय अरे ठुसक्या वा.
व्याकरण व्याकरण लक्षात दे, गुटगुटीत झाला Sugandha, गुटगुटीत झाला का? Sugandha गुटगुटीत झाली हा असं म्हणतो.
हा असा असा मानला यो
अरे
हा
Sugandha.
व्याकरणाचं काय चाललंय तुमचं इथं? माझ्या दुकानात साप शिरलाय राव.
जुपारा साप शिरलाय ना, दुकानातच शिरला साप आहे ना. आता बोलायला नको, प्रेक्षक आहेत, प्रेक्षक आहेत, त्यांना लाजवतो मी.
<laughs>
आणि का रे नालाय का तू ज्याला म्हणला तसं तू बाया माणसाला काऊन फ्लटिंग करतो रे दुकानात आलेल्या?
माया माया बायकोला म्हणतोय लुकडी झाला. आणि काय काय अधिकारी रे तुला माया बायकोला लुकडी म्हणायचा?
जाल्याच्या बायकोला काय लुकडी म्हणला हा?
हा
दिसल्या वाळलेल्या म्हणून बोललो मी खायला.
हा
अरे ते त्याच्यात खाऊ घालतोय, तू घालणार आहे का? तू दे फुकट किराणा त्याच्या बायकोला, वही जाड.
हा दी दी मा इथं किराणा आणून चल फुकाट.
हा हा वही जाड गावरान तूप दे.
हा हे बघ शामराव, तुला गावातल्या सगळ्या महिला सारख्या जी येतील ते गिराईक, फ्लटिंग करायचं नाही, काय लागत आहे ते द्यायचं. आणि मला एक बी कळालं, तू गडी माणसं आले का लवकर हाकून देतो.
हा लगेच.
पळा रे इथं मला टाइमपास करू नका, गावातले पोरं तो पाहिजे बस त्यांना हाकून देतो. लेट झाल्यानंतर तू लय गोळीतो, बोला ना काय देऊ, साबण ही देऊ, हाताने काढून टाकतो ती देऊ, गावरान तूप देऊ, ते बरं समजत होतं तुला. आणि जेंट्स आल्यानंतर वा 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 लवकर हाकलून देतो.
नाही नाही याच्या दुकानात आहे ना साप नाही, इंच इचू सोडायला पाहिजे. जाऊ तो आहे ना मागच्या नांगी नांगीला चावण ना तवा कळन सगळं इच चालू सोडितो.
अरे गडबडीत लय मिक्स करतो, मागची नांगी त्याला नाही, इच्छाची नागून नांगी मागची त्याला मागून जाऊन चांगलं चावण तेव्हा त्याला कळेल.
माझी मी <laughs> वळते आता.
तू जीवीचे व्यायाम करीत जा, तुला जीवीची योगासनं करायची गरज आहे. आणि तुला तुला आहे ना, तुला हे गावातले हे बायाचे फ्लटिंगचे योगासनं बंद करायची गरज आहे, असे हात लावायची नाही तर तो आहे ना तुझ्या गायच्यामध्ये अशी पसाभरी चो आणून टाकीन आणि मग प्रत्येक याच्यात हात घातला का इच्छू चावला तुला
बरं बरं ठीक आहे मग.
हा
दहा बारा नांग्यात डसा डस डसणार. इथून पुढं काय कर,
आणि इथून पुढे ना माझ्या बायकोची इज्जत करायची माहिती आहे का? माझी बायको जर आली ना लगेच म्हणायचं राणी साहेब या.
राणी साहेब तो कशाला म्हणत, वहिनी साहेब, राणी साहेब काय भांजाळ्याला तोंडाचे, याच्यामुळे त्यांनी तू आहे बायकोची पोची वळ केली राणी
वा माय बायको.
अरे तुम्ही ना काय चाल, मी मी माफी मागतो भाऊ तुमची.
साहेब. हा
इथून पुढं ना मी कोणत्याच बाया संग बोलणार नाही बस का.
नाही बाया संघ बोल नाही, तो बायको संघ बोलणं बंद करायचं तू.
पण तेवढा साप काढून द्या राव दुकानातला माय.
साप नाही आहे त्याच्यात, ह्या हरामखोराने आपा उठली. तो मला म्हणला होता काहीतरी करा, म्हणलं त्याला आहे ना असा नाही तसा धडा शिकव. मला म्हणला त्याच्या ह्याच्यात सापच सोडितो. म्हणलं खरा साप नको सोडू, आफवेचा साप सोड. आफवेचा साप सोडला का जागेवर होईल, खरा साप सोडला ना त्याला चावून.
हा
मित्रांनी तेव्हा बी तुझी काळजी केली. आता काय कर, इथून पुढं बाया संघ फ्लटिंग कमी कर, आलेल्या गावातल्या बाया सगळ्यांना आधाराची वागणूक दे. सगळ्या आल्या ना वहिनी साहेब या, वहिनी साहेब बसा, काय देऊ ही विचार, आणि त्यांना घरी घर यादी नेऊन देत जा. आणि चल उठ उठ, हा लवकर उघड,
आई माई अक्का असंच बोलन मी.
हा माय बायको आली ना वहिनी साहेब या, किराणा घर पोच करायचा आता. आणि जर घरपोच केला नाही ना किराणा, हा
मी आहे गावात सगळ्याला घरपोच किराणा देईन भाऊ मी.
जा आता जा.
खरंच नाही ना साप दुकानात?
नाही साप नाही, तो आता येडेम करू नको, साप कवाच गेला.
हा.
हा नाही तर इंगळी आणून सोडीन काळी.
हा जा जा, साप नाही, तो आफवेचा साप होता गेला. आला बॉ निवड.
<laughs>
तो म्हणला होता त्याला हाणून हे करू. अशा गोष्टी हाणायच्या नसतात. एखाद्याला आहे ना एखाद्याचं उत्तर बरोबर त्याच्या याने द्यायचं. आता परत तो तुझ्या बायकोला बोलत नसतो आणि गावातल्या बायकोला बोलत नसतो.
आणि कोणालाच बोलत नाही.
दे टाळी. <laughs>